अय परे, तेवढी मोटर चालू कर, लाईट आली पटक्यास.
जरा घ्या पाणी. मी तोवर मोटर चालू करून.
ये लवकर मोटर चालू करून.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव म्हटलं आपलं?
दरवडे जालिंदर.
बर, महाराष्ट्रात एवढं इलेक्शनचं वातावरण पेटलेलं आहे, तुम्हाला कोणतं सरकार यावं वाटतं?
आता केंद्रात बी जे पीचं सरकार आहे, मोदीचं सरकार आहे मग आणि महाराष्ट्रात बी मग महायुतीचं सरकार आलं तर त्याचा फायदाच होईल ना आपल्याला. आणि त्यामध्ये श्रीगोंद्यात तर आपलं अं, पाचपुत्याचं जर सीट आलं तर त्याचा अजून फायदा होईल.
अं, तुम्ही शेतकरीत, अं, सरकारने तुमच्यासाठी काय केलं?
हो. आमच्यासाठी सरकारने वेळेवर पाणी आणलं. अं, कांदा जळायला लागला होता, वेळेवर क- कॅनलचं पाणी आल्यामुळं फायदा झाला आपला.
बर, आणि तुमच्यासाठी सरकारने काय योजना केल्या?
आमच्यासाठी मग नमो शेतकरी योजना आणली, पी एम किसान योजना आणली, एक रुपयात विमा आणला आहे आणि
टायमाच टायमाला तुम्हाला शेतकऱ्यांसाठी सरकारने पाणी सोडलं, ही तुमचं महत्त्वाची बाब आहे.
हो.
जर शेतीला पाणी नाही तर अं, पिकणार काय?
पिकणार काय? हा, बरोबर ना.
बर, तर आता लाडकी बहिणी योजनेच्या बद्दल बोलले, तुमच्या घरच्यांचं मत काय आहे आता?
हो, छानच आहे ना. आतापर्यंत कुठल्या सरकारने रुपया दिला आहे लाडक्या बहिणीला? हां.
बरोबर आहे. मग आता जर महायुती सरकार आलं, म्हणजे आपल्या श्रीगोंद्यात जर बीजेपी सरकार आलं तर तुमचा फायदा नक्की होईल.
आता माझी मुलगी इंजिनिअरिंगला आहे. महायुती सरकारने मुलींसाठी शिक्षण फ्री केल्यामुळं मी तिला इंजिनिअरिंग करू शकलो, हा फायदा झालाच ना.
म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला, सगळ्यांना पालकांना वाटतं की आपण मुलासाठी करतो, तसं तुमची मुलगी शिकली म्हणजे तुमचं घरात कल्याण झालं, कोणासाठी करतो?
हो. कल्याणच होणार. हा, बरोबर आहे, आपण मुलांसाठीच करतो, हा एक फायदाच आहे ना.
बरोबर आहे.
हो, शासन आपल्या पाठीशी आहे. श्रीगोंदा तालुक्यात बबनराव पाचपुते यांना भरपूर अनुभव आहे. जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्षाचं त्यांची राजकीय कारकीर्द आहे. त्यानंतर त्यांचा मुलगा, त्यांच्या सगळ्या कुटुंबाचं, त्या कुटुंबावर त्यांचं लक्ष आहे. जसं बबनराव दादा करतात तसंच त्यांचा मुलगासुद्धा करणार आणि आपलं सगळ्यांचं मत बबनराव दा दादाच्या मुलालाच आहे.
वारसा विचारांचा, संकल्प विकासाचा.